नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली 390 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 2600 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती सांगली आवकाली 3285 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे आवकाली 10,734 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती चांदवड आवकाली 2500 क्विंटल, कमाल दर 1588 रुपये जात आहे उन्हाळी कांदा.